तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज गाईज आम्ही चाललोय कर्नाळा किल्ल्यावर, जो आहे पनवेलमध्ये. आणि गाईज आम्ही कसे कुठून सुरुवात करणार आहोत ना, ट्रेनपासून पूर्ण प्रोसेस दाखवणार, जाण्यापासून ते येण्यापर्यंत. तर ब्लॉग ॲडव्हेंचर असणार आहे. आणि माझे चार मित्र आहेत, तो पाटी आहे ना कॅमेऱ्याच्या, तो ऋषी आहे आणि ते दोघं जण पुढे गेलेत तिकीट काढायला. सो गाईज एक्सायटेड आहोत आम्ही गाईज. सो let's go, आता जाऊ, मजा येणार आहे आपल्याला. सो ट्रेन येईल आपली पनवेल, तेव्हा जाऊ आपण.
कर्नाळा किल्ल्यावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत, ट्रेन आणि ST. तर मी तरी सांगतो तुम्हाला ट्रेननीच जा, कारण की ट्रेनची तिकीट आहे स्वस्त, 15 रुपये आहे. तर तुम्ही सहज पनवेलपर्यंत जाऊ शकता.
काढली आता, तर ते लोक पुढे गेलेत, तिथं स्टेशनला जाऊन बसले, त्यांनी त्यांची काढली, आता आपल्याला आपली काढायची. Let's go. आता फायनली आपण पनवेलला पोहोचलो आणि आता आपण ST डेपोच्या इथं चाललोय. तिथून पेन बस पकडून आपण जाणार आहोत कर्नाळा फोर्टला. तर let's go, आपण आता उतरलो आणि मी स्पॉटेड. तो काय आतापर्यंत तिघा जणांनाच मी घेतला, पण आता एक जण होता तो कॅमेरामॅन, त्याला दाखवला नाही, तो दाखवतो मी. हे हा गाईज कॅमेरामॅन आमचा Rishi Patil. Hey guys, so let's go. चला आता आपण चाललोय ST डेपोच्या इथं. पेन बस बघू जाणारी, म्हणजे तिकडं पुढं पाली साईडला जाणारी बसे असतील ना, त्यांना बघू आणि जाऊ गाईज. सो गाईज आता आम्ही चाललो ST डेपोच्या इथे आणि आता आम्ही निघालोय ST डेपोला. इथून चालत चाललोय. ऋषी बघू शकता, आता ऋषीने जरा आराम घेतलाय, नुसता कॅमेरा तोच पकडत होता. चाललोय आता सरळ. आता पेनला जाणारी जी पण कुठली ST असेल त्या साईडला तो मार्गाने जाते ना, कर्नाळाच्या त्या डोंगरच्या मार्गाने, तिथं स्टॉप घेतात, म्हणजे एक स्टॉप आहे, ते उतरून आपण जाऊ शकतो. गाईज लय थंडी आहे, मला बोलायला पण जमत नाही, लय थंडी आहे. पनवेलमध्ये थंडी आहे ना ऋषी?
पुढं लय मजा आणि मस्ती असणार, एन्जॉय करणार आहोत. पुढे बघा, पूर्ण व्लॉग बघा, खूप मस्त असणार आहे. एकदा पण स्किप करू नका, कारण की जे मेन मेन सीन आहेत ना, तुम्ही कट केले तर तुम्हाला ती मजा येणार नाही. सो
पनवेलला पोचल्यावर आम्ही STने गेलो, कारण की STची तिकीट आहे 21 रुपये आणि शेअरिंग रिक्षा जातात पण ते पर पर्सन 60 रुपये घेतात आणि प्रायव्हेट रिक्षा 300 रुपये घेतात. शक्यतो तुम्ही STचाच प्रवास करा, कारण की तिकीट पण स्वस्त आहे आणि लवकर पण जाऊ.
सो गाईज फायनली आता आम्ही बसमध्ये बसलोय आणि आता आम्ही निघालोय. तुम्ही बघू शकतात बसलोय. ओय ओय काय करा समर्थ. सो गाईज आपल्याला त्या किल्ल्यावर जायचं, किल्ल्यावर जायचं गाईज. त्या
तिकीट काउंटरवर गेल्यावर पर पर्सन तिकीट 60 रुपये आहे. जर काही तुम्ही कॉलेज स्टुडंट असाल तर तुम्ही कॉलेजची ID घेऊन या. एक लेटर लिहा, त्या लेटरमध्ये कर्नाळा किल्ल्यावर फिरायला चालू आहे असं लिहा आणि खाली प्रिन्सिपलची साईन घ्या, मग तुम्हाला फ्री एंट्री भेटेलच. जर काही तुम्ही तुमच्या प्रायव्हेट गाडीने येत असाल तर पार्किंगचे चार्जेस मी तुम्हाला स्क्रीनवर देतो, त्यानुसार या.
गाईज आता फायनली आम्ही ना 60 रुपयाची तिकीट आहे. आम्ही ID घेऊन आलतो, पण ते बोलतात प्रिन्सिपलची साईन लागेल, पण ते आता काय पॉसिबल नाही. आवडा आता चेंबूरला कुठे जाऊ? तर तिकीट काढलेली आहे आम्ही गाईज 60-60 रुपयाची चौघांनी. ते किती झाले बघा,
240.
240 झाले टोटल. गाईज हा मॅप आहे कर्नाला पक्षी नकाशा.
किल्ल्याच्या आतमध्ये गेल्यावर खूप माकडं आहेत, त्यांना त्रास देऊ नका, ते तुम्हाला काही करणार नाही, पण तुम्ही पण त्यांना काही करू नका. आणि कांदा हा घेऊ नका, मधमाशा कांद्याच्या वासावर येतात, असं केल्याने तुम्हाला इजा होऊ शकते, दक्षता घ्या.
सो गाईज आता पहिला पक्षी भेटलेला आहे आम्हाला आणि आता तुम्ही दाखवतो तुम्हाला पहिला पक्षी तो भेटलाय आम्हाला. या ऋषी दाखवणार, ऋषी दाखव.
त्याचा काहीच नाव तर नाही माहित, पण पोपट लुक आहे त्याचा.
थांबा तुम्हाला दाखवतो.
अजून पक्षी भेटलाय. हा बघा इकडे.
सो गाईज हा बघा मोर भेटलाय मला, मोर.
पिल्लू.
मोरच आहे ना गाईज?
पण छोटा आहे तो.
गाईज याला पंख नाहीत पण मोराचे, अजून बच्चा आहे असं मला वाटतंय. अशा पक्ष्यांना त्रास नाही द्यायचा, लांबूनच बघायला पाहिजे. मेन जागेवर आलोय, इथं असा सर्कल आहे, तर तिथून एंट्री आहे. सो आता तिथं इथं कॅन्टीन पण आहे, इथं आपण खाऊ शकतो. हा कॅन्टीनचा मेन्यू आहे, तुम्ही बघू शकतात. तुम्ही कधी याल तर बघून ठेवा. आणि ही कॅन्टीन आहे.
आणि इथं बसू शकतो,
इथं चांगला एरिया पण आहे, sitting area.
Sitting area. Guys finally आपला नाश्ता आलेला आहे. 2 वडेपाव घेतले, बस झाला. आता वर जाऊन हा 4 घेतलेत त्या दोघांना आणि आमच्या दोघांना.
हे दोन, ते दोन. अरे ते राहू दे तुमच्या, द्या इकडे.
तर आता हे खाऊ, ह्याला लागली भूक गाईज.
श्रेयस थांबू नको.
चला गाईज, अरे कट कर. तो गाईज इथून एंट्री आहे, इथून मेन आहे. इथं लिहिलंय पण आहे वे टू karnala fort. इथून जाण्याचा मार्ग आहे. सुरुवात इथून होणार आहे आपली. तर चला सुरुवात करूया या. सो गाईज ट्रॅकिंग सुरू केलेली आहे आम्ही. बघा इथं ऑफ रोडिंग करतायत सर्व. असे मोठे मोठे दगड आहेत, ह्यांच्यावर ना गाईज आपल्याला जायचं आहे.
पनवेलजवळच्या karnala fort घनदाट जंगल आणि ताजी हवा, शांत वातावरण हीच कर्नाळाची खरी ओळख. किल्ल्याकडे जाणारी वाट झाडांनी भरलेली आहे. पायाखाली पानांचा हलका आवाज आणि भोवती पक्ष्यांचे गोड गाणे जणू निसर्गाशी बोलत आहे. कधी एवढा पक्षी जोरात हाका मारतो तर लांबून येणारा चिवचिवाट आवाज वातावरण शांत करतो. वर चढताना झाडाच्या फांद्यांमधून सूर्यकिरण आणि थंड हवा चालणारा सारा थकवा कमी करते. कर्नाळा म्हणजे इतिहास आणि निसर्गाचा विळा. येथे आल्यावर मन शांत होते. आपल्याला निसर्ग किती शांत आहे याची खरी जाणीव होते.
काय जसं जसं पुढं जाऊ ना तसं तसं इथं आपण आता किती राहिलंय पुढं, एवढा राहिलंय हे सांगितलं पण इथे. गाईज ते लोक गेले तिथं, बघू शकता. कधी मधी ना असं टेबल बनवलेत बसण्यासाठी, जे माणसं थकणारी आहेत ना ते असं इथे बसतात, थोडा रेस्ट करतात आणि मग जातात वर. एक एक स्पॉटवर असे बसवले टेबल.
कर्नाळा किल्ल्याचा इतिहास खूपच रोचक आहे. हा किल्ला 16व्या शतकात 1618मध्ये आदिलशाह सत्तेच्या काळात बांधला गेला होता. नंतर हा किल्ला शिवाजी महाराजांच्या ताब्यात आला आणि त्यानंतर मराठा साम्राज्याच्या नियंत्रणात राहिला. किल्ल्याचं महत्त्व विशेष त्याचं सामरिक स्थानामुळे होते, कारण तो पश्चिम घाटाच्या संरक्षणासाठी एक महत्त्वाचं ठिकाण होता. आजही हा किल्ला त्याच्या ऐतिहासिक आणि नैसर्गिक सौंदर्यामुळे पर्यटकांना आकर्षित करतो.
श्रेयसला काहीच किल्ला दिसलाय असा श्रेयस बोलतोय. आता आपण बघू,
ओय किल्ला दिसला, ओय किल्ला अजून बाबा.
बघू दे गाईज, अजून तिथं जायचं आहे. हा बघा इथे गाईज मला लागला दम, मलाच नाही सर्वांना लागलाय,
शेड मध्ये बसलाय. मला नाही लागला.
श्रेयसला नाही लागला असं बोलतोय, पण बोलण्यावरनं सर्वांचं समजतंय. थकण्याचं बोलणं आणि नॉर्मली बोलणं असतं ना, फरक असतो त्याच्यात गाईज. गाईज हे बघा, ही बघा ऑफ रोडिंग.
मी चाललोय, मी चाललोय.
हे काय झरा वाहतो का इथून?
येस.
धबधबा वाहतो वाटतं. जा समर्थ, आता तुझी बारी.
ओय कल्पेश, इथून आहे ना पाणी असा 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 जातो.
हा चला let's go. Guys रस्ता बघा, हा काय रस्ता झाला. आम्ही तिथून आलो असा असा ॲडव्हेंचर करत. आता ते चालत वर. आयुष्यपत गाईज, हा दगड आहे बघा, ह्याच्यामधून जायचं एवढा मस्त. हा बघा वर बसलाय.
गाडी कशी चढणार आहे मला इथं?
आयुष्या गावात गाईज, हा बघा, हा बघा. सो गाईज ॲडव्हेंचरिंग चढण आहे, त्या चढणला आपण हा गाईज सुरेशनी गमछा काढलेला आहे. आता पूर्ण प्रॉपर जाणार, तो कमरेला लावेल आता. गाईज मी थकलो. काय आलाय ऋषी पहिला काय आलाय? ओके
शेड मीन्स बसण्याची जागा.
शेड पाण्याची
चला आपण नाही बसायचं, आपण नाही ऐकत, आपण बसणार बिसणार
पोरं नाही ऐकणार, पोरं नाही बसणार.
पोरं ऐकणार नाही.
डायरेक्ट वर
डायरेक्ट निसर्गात.
निसर्गाच्या सानिध्यात.
पावसाळ्यात यायला पाहिजे.
पावसात पण येऊ गाईज.
मान्सून मध्ये भाई फुल
पावसात मग सुधागड मारू.
गाईज आता आम्ही थोडासा चढलो आणि आता बसलेलो आहे, ते लोक बघू शकतात थकलेत.
धबधबा होता.
हा गाईज, आम्ही ज्या ठिकाणी आता बसलोय ना त्या ठिकाणी ना पावसाळ्यात धबधबा वाहतो, मग दाखवतो. इथून असं पाणी वाहत असेल आणि खाली जात असेल. इथून एक आहे, इथून एक ठिकाण आहे. हा दगड गाईज वल्लेत. हा गाईज दगड वल्लेत.
समर्थ पाहतात.
चला गाईज
चला इकडे जायचं आता. हे परशुराम काटकर, हे परशुराम काट, हे बा आता. भाई आ जाओ.
आम्ही एवढा टोकाला आलो. व्ह्यू तर तुम्ही बघितला असेल, व्ह्यू दाखव समर्थ. आणि समोर बघा माकडं आहेत, कुवा काढतात एकमेकांचे.
अरे
गणपत तुलाच कॉन्टॅक्ट आहे.
नकल किया रे मेरा, नकल किया.
फायनली गाईज आता आम्ही पोहोचलोय. आता थोडासाच राहिला, इथून किल्ला दिसायला लागला, बघू शकतात. तर गाईज एक इन्सिडेंट झाला आमच्यासोबत. आम्ही भेळ बनवायला आलतो, म्हणजे भेल बनवणार होतो, तर म्हणजे कुरमुरे आहेत ना ते समर्थाच्या बॅगेत आहेत, बाकी जे चणे वाटाणे आणि ते शेव, लसूण शेव ते सर्व ना एका 10-10ची पुड्या घेतलेल्या मी आणि एका पिशवीत ठेवलेला. तर एक श्रेयस आला, श्रेयस बोलते ना एक चाव त्यांना देऊन टाकला. अख्खा ग्रुप आला माकडांचा आणि माझी आला, माझ्या भेटली अंगावर झालं ते माकड, भीती वाटली आणि बॅगच तिथं ठेवली, बॅगेतून चेन उघडली आणि तो काय आता फक्त अर्धा तास लागेल, अर्ध्या रस्त्यात पोहोचलोय. आणि व्ह्यू दाखवतो तुम्हाला इकडं. हे बघा गाईज, इथं पोहोचलो गाईज आम्ही. आता आम्हाला तिथं जायचं आहे. तो ऑरेंज कलरचा झेंडा दिसतोय तुम्हाला महाराजांचा तिथे. आणि इथून व्ह्यू बघा. सो गाईज आता आम्ही पूर्ण अर्ध्या रस्त्यात पोहोचले, फक्त अर्धा तास लागेल तिथपर्यंत जायला. तुम्हाला आता अर्धा तास पण खूप आहे गाईज, तुम्हाला वाटतं इथलं इथं आहे पण नाही, ते लांबच आहे अजून आम्हाला. आणि इथून व्ह्यू बघा, वारा बघा गाईज, वारा. सो गाईज आता आपण पोहोचले अर्ध्या रस्त्यात आणि देवीचं मंदिर आलंय, मग दाखवतो कुठली देवी आहे या. तो बघा गाईज तिथं मंदिर आहे या.
इथं आलो म्हणजे ऑलमोस्ट आलो.
हा
Yes, 75% is complete.
75 नाही, हा 75 बरोबर. आपण आलो आहे कर्नाई मातेच्या मंदिराच्या इथं.
कर्नाई माता.
आणि इथं म्हटले जाते की इथं जे आपण पोहोचू ना की 75% आपला इथं कंप्लीट होतो किल्ला. तर वर येतो किल्ला, आता जायला लागेल आपल्याला. पहिला वरती जाण्याच्या पूर्वी देवीचं दर्शन घेणं आवश्यक आहे, आवश्यकच आहे. कुठला मंदिर नाही आला की आपण देव पाया पडत नाही. तर आता मी बुटं काढतो आणि पाया पडायला जातो. फायनली काय आता आपण जाऊ देवीच्या मंदिराच्या इथे, कर्नाई माता. सो गाईज आता आपण आलोय, म्हणजे आम्ही आलोय आता एवढ्या टॉपवर. आता इथून तुम्हाला व्ह्यू दाखवतो.
आणि परत माकड हमला झाला होता.
आता परत इथून व्ह्यू घ्या.
परत आमचा गाईज एक पॅकेट गायब केलाय, परत एक पॅकेट गायब केला आमचा.
आणि ह्यावेळी मी कैची मार
आणि ते गायब करताना आपले शूट का असतं काय माहित रे यार.
बघ ना.
आणि ह्यावेळी आम्ही कैची मारली. मी तर कैची मारली. आता पॅकेट
पॅकेट कोणाचा गेला त्याला बोला, याचा गेला. आमच्याकडे ह्यानी त्या टेबलवर ठेवलं, तिथं चुकी झाली, ते पॅकेटच्या आवाजाने आले. गाईज तिथं बसलेलो, तिथं मस्त बसलो, पॅकेट काढले आणि मागून त्यांची आम्ही खाईपर्यंत खाई म्हणजे आम्ही बसलो ना तिथपर्यंत कोण होता, जसा पॅकेटचा आवाज आला ना हमला, डायरेक्ट हमला. व्ह्यू घ्या व्ह्यू.
आणि मी आवडा पॅकेट घेऊन पळालो.
आता आपण पोहोचलेलो आहे. आता इथं पोहोचलो म्हणजे आता ऑलमोस्ट पोहोचलोय गाईज. हा बघा गाईज ओरडतंय.
बाईचा वेगळा जोश. फायनली
गाईज आम्ही ना तिथून इथून असं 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 करत आणि मी इथं आलो.
काय चढायचंय
तुम्हाला काय वाटलं 15 मिनिटाचा सफर आहे? नाही, अर्धा एक तास अजून लागला आम्हाला इथपर्यंत यायला. हा बघा आता इथून आता इथं महादरवाजा आहे मुख्य. इथं म्हणजे हे पडेल ना म्हणून हे सेफ्टी लावले. फायनली आता आपण मुख्य द्वारजवळ पोहोचलो आहोत. मेन दरवाजा आहे. आता let's go, जाऊया. फायनली आता आपण आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचलेलो आहोत. फायनली आपण पूर्ण गडाच्या वर आलेलो आहोत. सो जो मुंबई गोवा मार्गाने आपण जातो तेव्हा आपल्याला हा किल्ला दिसतो आता छोटासा, तर तो हा आहे.
आता आम्ही भेल बिल खाणार.
पण काय त्याच्यावर जाऊ शकत नाही. त्या बाजूला पॉइंट्स आहेत, ते तुम्हाला मी दाखवतो. पूर्वीच्या काळी हे जे बनवलेत ना, तुम्हाला दाखवतो या. हे दुश्मनांना ना बघण्यासाठी इकडून हा एक गेट बनवलाय, म्हणजे हा मार्ग जो आहे ना, समोरचे जे शत्रू आहेत ना ते येतात ना, ते इथून दिसतात का नाही ते बघायला आहे.
नजर
बघा इथून जे या महामार्ग बघा, या एवढ्याशा गॅपेतून ते लोक त्या काळी बघायचे महाराजांच्या माऊली लोक. तिथं पण आहे गाडी, म्हणजे जाम छोटे छोटे आहेत, म्हणून इथं असं बसून बघायचे कोण येते काय. पण तुम्ही त्या साईडून बघाल ना, तिथून त्या साईडला जाऊन, पण त्या साईडला कोण असं हे काय दिसणारच नाही, म्हणजे लय छोटं वाटेल. डेस्टिनेशनवर आपण पोहोचलेलो आहोत आणि हा आहे तो मेन किल्ला जो आपल्याला खालून दिसतो.
चला आता त्याच्यात बसायचं आहे.
हो हा, तिथं जाऊ शकतो गाईज, वर अलाउड नाहीये.
ते सावळीत तिकडे सावळीत बसू.
इथपर्यंतच आहे हा एवढा स्टॉप, ह्याच्या पुढं काय नाही. ह्याच्या पुढे एक स्पॉट आहेत, स्पॉट्स आहेत, त्या स्पॉटवर जाऊन बघू शकतो आपण.
तुम्ही बघितलाच
हा किल्ला आहे.
तुम्ही तर बघितलाच असेल आता आमचा प्रवास खालते वरपर्यंत.
हो,
बघायला काय नाही, चढताना हालत खराब होते.
वर जाऊ आणि सर्व दाखवतो तुम्हाला. या
चला श्लोक या.
कंटिन्यू.
श्रेय जरा गप्प ना. सो गाईज, इथं पहिलं तर बघा, इथून म्हणजे दुश्मन लोकांना त्यावेळी काळात बघायचे असं मला वाटतंय.
हो, तुला पण कॉन्टेंट भेटला पाहिजे ना चांगला.
तर तोफ लावायची त्या गाली तोफ, आणि त्या समोरच्या गडावर अशी जायचे. या
कर्नाळा किल्ला
गाईज, अजून पण इथं कुंड आहे बघा,
युट्यूबला सर्च मार. हे बघ,
पाण्यात.
हा बघ, पन्हाळा किल्ल्याला कोण जाईल, लय लांब आहे.
तिथे एक कुंड आहे आणि इथे एक आहे. लॅग का मारतो, जाम लॅग मारतो. कुंड आहे तिकडे एक आहे आणि तिथे एक आहे आणि इथे पण एक आहे, तुम्हाला दाखवतो. हा बघा
कल्पेश, श्लोक बोलते मला पण कॉन्टेंट भेटला पाहिजे. व्हिडिओ कॉल केलता. श्लोक दिसतोय गाईज?
गाईज, एक मेंबर नाही आला आपला.
श्लोक.
गाईस, मी नाही आलोय.
हा दिसलास तू.
सो गाईज, आता बघा कसं आम्ही चालतोय इथून. थोडा तरी तिथं पाय गेलो ना खाली, बघा गाईज काय दरी आहे. असं करतो तर
फक्त पाय ठेवायला एवढ्याशीच जागा आहे. सीधा मग दरीत.
उभी आम्ही जामच टॉपला आलो. श्रेयस राहिला बाजूला, आम्ही तिघ जण आलोत, समर्थ आणि ऋषी. आणि हा आहे तो मेन जो आपल्याला खालून दिसतो ह्या हायवे.
तो बोलतोस का?
हो, हा बघ, हा जो मेन आहे हा दिसत असतो आपल्याला खालून तिथून.
मला माहितच नाही.
ह्याच्यावर काही जाऊ शकत नाही अजून, परवानगी काय.
जाम माणसं गेली महाराजांच्या काळात.
हा म्हणजे आता इथं हा म्हणजे नैसर्गिक म्हणजे नॅचरलनी बनलेला आहे ते. हा इथून एक मार्ग आहे, तिथं पॉइंट आहेत व्ह्यूचा. आणि इथून बघा दरी,
ए चला जाऊ चला. ए श्रेयसकडे जाऊ, तो वाट बघत असेल.
बघा दरी.
चला रे.
सो गाईज, तुम्हाला कर्नाळा किल्ल्याचा हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि नवीन नवीन किल्ले आपण करू. आता हा फर्स्ट किल्ला होता आपल्या चॅनलवरचा, आता नेक्स्ट किल्ला आपला पाली सुधागडचा असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching, bye.